श्री विनायक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चांदई एक्को येथे शालेय क्रीडा स्पर्धेचे बक्षीस वितरण सोहळा संपन्न. श्री विनायक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चांदई एक्को येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध क्रीडा स्पर्धा पार पडल्या होत्या. या स्पर्धेस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून यश संपादन केले होते.
हॅलो
यशस्वी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी क्रीडा विभाग प्रमुख श्रीमती PJ Pathan madam होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून PH Patil, Vitthal Singh Chandwade, Jansagar Marathi चॅनलचे संचालक जगन वाघमारे हे होते. यावेळी GT Padul, VR Pimpalse, BS Danve, AU Waghmare, Shrimati SN Mutkule, SA Kajalkar, GR Mehetre, PS Gangavane, AR Kawale व विद्यार्थी व विद्यार्थिनी, पालक उपस्थित होते.
हॅलो हॅलो, धन्यवाद वाघमारे साहेब, आपण आलात आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली.